मित्रांनो, आज आपण काय करत आहोत? सराव संच बारा सोडवत आहोत. तर सराव संच बारा सोडवत असताना आपल्याला जो पहिला प्रश्न दिलेला आहे तो काय आहे? गुणाकार करा. गुणाकार कशाचा करायचा आहे? अपूर्णांकांचा गुणाकार करायचा आहे. पहिलं उदाहरण काय दिलेलं आहे बघा, सात छेद पाच गुणिले एक छेद चार असं हे पहिलं उदाहरण आहे आणि यांचा आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. मग अपूर्णांकांचा गुणाकार करत असताना नेमकं काय करायला पाहिजे हे आपल्याला अगोदर समजलं पाहिजे ना. त्याच्यासाठी काय करूया की आपण पहिलं गणित व्यवस्थित समजून घेऊया, म्हणजे बाकीचे जे गणित आहेत ती झटपट आपल्याला करता येतील. तर बघा की इथे अंश आणि छेद आहे, तर काय करायचं, गुणाकार करत असताना अंश आणि छेदाचा काय कर होत असतो, भागाकार होत असतो आणि अंश अंश आणि छेद छेद यांचा काय होत असतो, गुणाकार. म्हणजे काय होतं तर सात गुणिले एक आणि पाच गुणिले चार असं ते असतं. आता यापेक्षा हे सोपं वाटतं ना, नक्की सोपं वाटणार. मग आता काय करायचं आहे, सरळ सरळ त्यांचा गुणाकार करून टाकायचा आहे. सात एक सात आणि पावन चौक वीस, सेवन वन जा सेवन आणि फाईव्ह फोर जा ट्वेंटी. आता मला सांगा की या दोन्ही संख्यांना सात आणि वीस ला कोणत्याही एका समान संख्येनं अंकानं भाग देता येईल का बरं? आणि देता आला तरी तो भाग पूर्ण जातो का बरं? जात नाही ना. म्हणून काय झालं की आपलं हे फायनल उत्तर झालं, म्हणजे ह्या प्रश्नाचं या उदाहरणाचं हे उत्तर आहे. तर अशा प्रकारे बाकीचे सर्व गणित आपल्याला काय करायचे आहे, सोडवायचे आहेत, उदाहरणं सोडवायची आहेत. आता बघा इथं सहा छेद सात आणि दोन छेद पाच दिलेले आहेत, यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार करून आपल्याला त्याला संक्षिप्त करता येतं का ते पण पाहायचं आहे. जर होत नसेल तर त्याला तिथंच ठेवायचं जसं आहे तसं, आणि तेच आपलं उत्तर समजायचं मानायचं. तर मग करूया अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार. साही दुनी बारा आणि साता पाचा पस्तीस, सिक्स टू जा ट्वेल्व, सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह. ओके, त्याच्यानंतर आता याला सांगा मला की या दोन्ही जे संख्या आहेत त्यांना एका समान संख्येने पूर्ण भाग जातो का? जाणार नाही. ठीक आहे, का जाणार नाही? कारण पस्तीस ही संख्या कशी आहे, विषम संख्या आहे, ती सम नाही, तिला दोनने पूर्ण भाग जातो का? जात नाही. म्हणून वरच्या आणि खालच्या संख्येला सुद्धा एका समान संख्येने भाग जाणार नाही. <clears throat> त्यानंतर बघा पुढचं उदाहरण आहे तिसरं, पाच छेद नऊ आणि चार छेद नऊ. इथे छेद सारखा दिलेला आहे. काय होतं की बरेच जी मुलं आहेत, मुली आहेत समजा, ठीक आहे, विद्यार्थी आहेत, कधी कधी घाई गडबडीमध्ये काय करतात की खाली वरी अंक समान नसले तरी खाली खाली खालचे अंक म्हणजे छेदातले अंक समान आहेत, संख्या समान आहेत म्हणून डायरेक्ट कट करायचं आणि पावनचे वीस लिहून टाकायचं. हे काय आहे? चुकीचं आहे. तर काय करायचं आपल्याला, अंशाचा गुणाकार करायचा आहे आणि छेदाचा गुणाकार करायचा आहे. करूया. पावन चौक वीस आणि नऊ नऊ एक्क्याऐंशी. बघा आता वीस आणि एक्क्याऐंशी ला कोणत्या एका समान संख्येने भाग जाईल का बरं? जाणार नाही. एक्क्याऐंशी ही संख्या काय आहे? विषम आहे आणि वीस ही संख्या काय आहे? सम आहे, त्याच्यामुळे भाग जाणार नाही. म्हणून आपण काय करूया, त्याला तसंच सोडून देऊया. त्याच्यानंतर चौथं जे उदाहरण आहे ते काय आहे? चार छेद अकरा आणि दोन छेद सात. चला तुम्हाला आलं असेल याचं उत्तर, चार दोन्ही आठ आणि अकरा सात सत्याहत्तर, फोर टू जा एट, इलेव्हन सेवन जा सेव्हन्टी सेवन. आता इथं पण काय आहे, कोणत्याही संख्येला म्हणजे दोन्ही संख्येला एका समान संख्येनं भाग जाणार नाही, जर देता येणार नाही, म्हणून आपलं ते उत्तर आहे. यानंतरचं जे पाचवं उदाहरण काय आहे, एक गुणिले दोन दोन आणि पाच गुणिले सात पस्तीस, पाच सत्त पस्तीस, फाईव्ह सेवन जा थर्टी फाईव्ह. आणि इथं पण तसंच आहे, इथं पण आपण काही कमी किंवा कमी करता येणार नाही आपल्याला, म्हणून आपण काय करूया, त्याला तसंच सोडून देऊया. ठीक आहे. त्याच्यानंतर जे सहावं एक्झाम्पल आहे ते बघा, नऊ छेद सात आणि सात छेद आठ आहे. आता इथं काही आपल्याला करता येईल का बरं? नक्की करता येईल, कारण आपल्याला इथं दिसत आहे की इथं अंशामध्ये सात आहेत आणि इथं छेदामध्ये सात आहेत. मग अंश आणि छेदामध्ये जर सारखे अंक किंवा संख्या असतील तर काय करायचं, त्या डायरेक्ट काय करायच्या, कमी करून टाकायच्या. पण कमी करताना एक मात्र लक्ष ठेवायचं बरं, की सात एक सात होतं आणि हे पण सात एक सात होतं, म्हणजे इथं एक उरतो आणि इथं पण एक उरतो, कारण हा भागाकार आहे, म्हणून सात एक सात, सात एक सात. ओके. त्याच्यानंतर आपल्याला सरळ सरळ काय करायचं आहे, राहिलेल्या संख्यांचा गुणाकार करायचा आहे. नऊ एक नऊ आणि आठ एक आठ, तर हे काय आहे आपलं उत्तर आहे. तर अशा प्रकारे गुणाकारातली आपण सहा उदाहरणं इथे घेतलेली आहेत. बाकीची जी शिल्लक राहिलेली किती आहेत, दोन उदाहरणं, तर ती दोन उदाहरणं आपण इथे घेऊया. राहिलेली ही जी दोन गणितं आहेत, उदाहरणं आहेत, ती आपण इथे सोडवत आहोत. तर सातवं एक्झाम्पल काय म्हणत आहे की पाच छेद सहा गुणिले सहा छेद पाच. ठीक आहे. तर आता याला काय करायचं, आपल्याला गुणाकार करायचा आहे. परंतु आपण या अगोदर पण समजून घेतलेलं आहे की अंशामध्ये आणि छेदामध्ये सारख्या संख्या असतील तर त्या कराय काय करायच्या, सरळ सरळ कट करून टाकायच्या आणि त्यांचा भागाकार काय लिहायचा, एक लिहायचा. मग सिंपल आहे, हे पाच हे पाच कटले, हे पाच हे पाच सहा सहा कटले, मग इथं एक इथं एक इथं एक आणि इथं एक. ओके. मग उत्तर काय मिळालं आपल्याला, एक छेद एक. आणि कोणत्याही पूर्ण संख्येच्या हा काय, हे काय आहेत सगळे अपूर्णांक आहेत. मग हा पण अपूर्णांक आहे, परंतु ज्या संख्येच्या छेदस्थानी एक असतो ती संख्या काय असते, पूर्ण संख्या असते. काय असते, पूर्ण संख्या असते. म्हणून इथं एक छेद एक म्हणजेच काय आहे, एक आहे. आणि हे काय आहे आपलं उत्तर आहे.
तर आता शेवटचं जे उदाहरण आहे ते बघा की सहा छेद सतरा गुणिले तीन छेद दोन दिलेला आहे. इथं आपल्याला काही कमी करता येईल का बरं? संक्षिप्त काही करता येतं का? वरच्या आणि संख्येला कोणत्याही एका संख्येनं समान संख्येनं भाग देता येईल का? देता येतो. बघा इथं सहा आहेत, इथं दोन आहेत. वरच्या अंशामध्ये सहा आणि छेदामध्ये दोन आहेत. दोन ने सहाला पूर्ण भाग जातो, जातो ना? जातो. म्हणून बे एक बे, बेत्रिक सहा. आता वरच्या आणि खालच्या संख्यांना कोणत्याही एका समान संख्येनं भाग जाईल का? जाणार नाही. म्हणून काय करूया, तीन आणि तीनचा गुणाकार करू. तीन त्रिक नऊ आणि सतरा एक सतरा, थ्री थ्री जा नाईन, सेवन्टीन वन जा सेवन्टीन. तर अशा प्रकारे काय झालेला आहे, पहिला प्रश्न पूर्णपणे आपण सोडवलेला आहे. आता दुसरे जे दोन प्रश्न आहेत ते काय आहेत, शाब्दिक उदाहरणे आहेत, वर्ड प्रॉब्लेम आहेत, ते आपण इथे समजून घेऊया आणि सोडवूया. बघा दुसरा प्रश्न काय म्हणतो आपल्याला की अशोक रावांनी आपल्या एकवीस एकर शेताच्या दोन सप्तमांश भागात म्हणजेच दोन छेद सात म्हणजेच दोन सप्तमांश भागात केळीची लागवड केली, तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती असं इथं आपल्याला विचारलेलं आहे. तर हा प्रश्न अगदी सोपा आहे. काय करायचं आहे, एकूण केळी लागवडीचे क्षेत्र बरोबर असं करायचं आहे. काय करायचं आहे, एकूण केळी लागवडीचे क्षेत्र बरोबर. ठीक आहे, थोडंसं मोठं लिहिलेलं आहे मी. तर काय दिलेलं आहे, एकूण क्षेत्र किती आहे, एकवीस एकर, म्हणून इथे एकवीस लिहू. आणि किती भागामध्ये केळीचं केळीची लागवड केलेली आहे, दोन सप्तमांश, दोन छेद सात भागामध्ये. म्हणून काय करायचं की सरळ सरळ गुणाकारामध्ये दोन छेद सात लिहून टाकायचे. आता याला सोडवायचं आहे आपल्याला. मग कसं सोडवणार? जर तुम्हाला हे थोडंसं अटपट किंवा सोडवण्यास कठीण वाटत असेल, जर वाटत असेल तर बरं, तर काय करायचं अशा वेळेस ही जी पूर्ण संख्या आहे त्याच्या खाली काही नाही म्हणजे काय आहे, छेदामध्ये त्याच्या एक आहे, म्हणून नेहमी पूर्ण संख्या ही अंशामध्ये जात असते. काय होत असते, अंशात जात असते. म्हणून काय करायचं, एकवीस गुणिले दोन छेद सात असं लिहून टाका. सोपं आहे ना. मग आता ह्याला आपल्याला भाग देता येणं सोपं आहे. मग दोन्हीला सातने पूर्ण भाग जातो, म्हणून सात एक सात, सात त्रिक एकवीस आणि तीन दुनी सहा. इथं लिहू का मी सहा. तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती आहे, सहा एकर. किती आहे, सहा एकर. समजलं का?
प्रश्न थोडासा वाटतो कठीण, पण आहे सोपा जर आपण त्याला व्यवस्थित समजून घेतला. ओके, तर शेवटचा प्रश्न घेऊया. हा तिसरा प्रश्न काय म्हणतो? तिसरा प्रश्न आपल्याला इथं सोडवायचा आहे. लष्करातील एकूण सैनिकांपैकी चार नवमांश चार छेद नऊ भाग सैनिक उत्तर सीमेवर संरक्षण करत आहेत. या सैनिकांच्या संख्येच्या तिसऱ्या भागा एवढे सैनिक ईशान्येकडील भागात संरक्षणासाठी कार्यरत आहेत. जर उत्तर सीमेवर कार्यरत असणाऱ्या सैनिकांची संख्या ही जर पाच लाख चाळीस हजार असेल तर ईशान्येकडील सैनिकांची संख्या किती, असा आपल्याला इथं प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर पहा की उत्तर सीमेवरील सैनिक काय आहे, उत्तर किती आहेत? चार छेद नऊ, म्हणजेच किती दिलेला आहे त्यांचं आन्सर एकूण पाच लाख चाळीस हजार. चार छेद नऊ म्हणजेच एकूण किती दिलेला आहे आकडा इथं आपल्याला बघा, इथं दिलेला आहे की उत्तर सीमेवर कार्यरत असणाऱ्या सैनिकांची संख्या किती आहे? पाच लाख चाळीस हजार. म्हणून आपण काय केलं, चार छेद नऊ बरोबर पाच लाख चाळीस हजार असं लिहिलं. मग ईशान्य सीमेवर की या उत्तर सीमेवरील सैनिकांच्या किती पटा किती भाग एवढे आहेत? तिसऱ्या भागा एवढे आहेत. कितव्या भागा एवढे आहेत? तिसऱ्या भागा एवढे आहेत. म्हणून काय करायचं आपण की तीन छेद नऊ गुणिले पाच लाख चाळीस हजार असं गणित मांडायचं. त्यामुळे होईल काय की आपल्याला ईशान्य सीमेवरील सैनिक नेमके किती आहेत ते मिळेल. बघा, तर मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की जी संख्या पूर्ण संख्या असते ती काय होत असते, अंशामध्ये जात असते. म्हणून नऊ ने या चोपन्न लाख किंवा पाच लाख चाळीस हजारला काय करायचं आपल्याला भाग द्यायचा आहे. तुम्हाला सहज समजण्यासाठी मी काय करतो, ती संख्या वर लिहितो, तीन गुणिले पाच लाख चाळीस हजार भागिले नऊ, हे असं आहे. ठीक आहे, तर मग नऊ एक नऊ, नऊ सख चोपन्न, नाईन वन जा नाईन आणि नाईन सिक्स जा फिफ्टी फोर. तर आता इथं छेदामध्ये एक आलेला आहे, म्हणजे काय करायचं आहे की अंशामध्ये ज्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार करून घ्यायचा. तीन संख अठरा, थ्री सिक्स जा एटीन, त्याच्यावर किती शून्य आले चार, म्हणजेच संख्या किती तयार झाली एक लाख ऐंशी हजार. म्हणजे ईशान्य सीमेवरील सैनिकांची संख्या किती आहे, एक लाख ऐंशी हजार इतकी आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे सराव संच बारा इथे संपतो. तर आपण हे सगळं काय केलेलं आहे, मराठी मीडियम मध्ये घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की सेमी मीडियम मध्ये पण मी घ्यावं तर तुम्ही तशी कमेंट करा, नाहीतर मग याच्यावर वागू देऊ आपण, चालते की.